नाक डोळं छान असं गोर गोर पान.
काय हो?
काय झालं आता?
तुम्ही आले पण हातपाय तोंड धुवायला लागले, चालले कुठं?
हा मग? अगं हातपाय तोंड तर धुवू का नको?
पण चालले कुठं असं मी विचारलं.
अगं बाहेरून माणूस आले, तोंड हातपाय धुतोय, कुठं जाणार आहे मी?
गाणं बी म्हणायला लागले ना, कधी मला बघून तर नाही गाणं म्हणत, म्हणून विचारलं.
अच्छा बाय बस, मी गाणं पण नाही म्हणत आजकाल. बस. पिसावरून हात फिरवला.
जसे शायनिंग मारू नका, केसावरून वगैरे हात फिरवायला लागले, पण चालले कुठं तुम्ही?
अगं कुठं नाही चाललो बाई, कुठं जाणार आहे मग मी तुला सोडून? बर
आले पटापटा आले, बाथरूम मध्ये गेले, हातपाय तोंड धुतलं.
चालले कुठे, चालले कुठे, हात धुवूनच पाठीमागं लागती. म्हणजे मी तुला तुझा नवरा असा चांगला गोरा चांगला दिसावा असं वाटत नाही का?
वाटतं की.
हा मग धुवू का नको हात पाय मग?
धुवा धुवा. आज हात पाय केसावरून पर फिरून जायचं असेल कुठं तरी चॉकलेट बिकलेट द्यायला.
झालं का तुझं? झालं का तुझं चालू आता? नाही नाही, झालं का म्हणलं तेच चालू तुझं.
सकाळपासून म्हणत होते चॉकलेट दे चॉकलेट दे मला द्या, तर नाही देत.
चॉकलेट तुला द्यायचं होय?
कोणाला द्यायचं?
तू काय माझ्यावर प्रेम करते काय?
करत नाही मग कोण करतंय?
हा
कोण करतंय?
तूच करते काय? मी कुठं म्हणलं नाही करत. पण चॉकलेट खाणं गरजेचंच आहे का?
बघते की आता.
दे इकडं कंगवा.
आता बघते आवरून कुठं चाललंय.
कुठं जाणार आहे मी? तुझ्याशिवाय आहे कोण मला?
बघू की बघू, चला.
आता काय बघते आता, थांब जरा, मला नटापटा करू दे जरा, काम आहे मला अर्जंट बाहेर जायचंय.
वाट बघतच ना आता कोणतरी सटवी.
आरती किरकिर करू नको बघ.
कधी आवरत नाही असं, आणि आज तर लय नटापटा नटापटा करून चालले.
काय नाही फक्त
कुठं लग्नाला चला म्हणलं की लगे असं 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 तोंड धुणार आणि लगेच जाणार. पण आता डे चालू झाले, डे चालू झाल्यापासून तर तयारीतच लागलाय माणूस.
मला कसलं डेट ठीक काय माहिती नाही. मी क्रीम लावू का जरा? फेअर अँड लवली थोडासा अजून गोरा दिसेल.
कोण भेटली काय माहिती आज.
कोण भेटली नाही मला, कोण भेटणार आहे आता? झालं की आता माझं.
झालं पण कधी लावत नाही की असं.
कधी कधी लावलं तर काय होईल बर एखाद्या दिवशी?
लावा, मी पण येते की
कुठे येते तू?
बाजाराला.
तू काय येऊ नको माझ्या पाठीमागं, मला जरा अर्जंट काम आहे, तिकडे जायचं जरा, बोलवले साहेबांनी मला.
होय, कुठलं साहेब आहे बघते की.
कसं दिसतोय मी? तोंड वाकडे तिकडे करू नको. तू उचल टावेल फिवेल खालचा. माझ्या उगं पाठीमाग किरकिर करू नको, तुला आता सांगायला लागलोय. एक तर मला जाऊ दे.
पण मी येते ना तुमच्यासोबत.
माझ्या पाठीमाग काय यायची गरज आहे का तुला? घरात बस नाही तर आज सुट्टी आहे ना.
चॉकलेट दे, आज आपण चॉकलेट डे साजरा करू ना बाहेर.
बाहेर साजरा करू म्हणजे तुला चॉकलेटच खायचं ना, तुला घरात आणून देतो ना. बस ना घरात येतो गपचूप.
कधी असं मॅचिंग शर्ट घालत नाही, पॅन्ट घालत नाही.
झालं का? आली का परत कपड्यावर?
मॅचिंग मॅचिंग कपडे.
जाऊ का नको मला सांग एकच.
मी येते.
तू नाही यायचं नाही तर मग मी इथंच थांबणार.
थांबा.
हां थांबा, मला जायचं अर्जंट काम आहे का. साहेबांनी बोलवलं मला तिकडे हळद्या वाटतं आज, तिकडे जायचं आहे मला. तुला आणतो म्हणून चॉकलेट.
आणा आणा, या संध्याकाळी घरी.
येतो संध्याकाळ नाही, लगेच येतो मी 1-1.5 तासात. फक्त तिथं हळदीला साहेबांना सोडून यायचं आहे का. आज माझ्या पण सुट्टी असते, पण मग काय करणार.
साहेबांनी फोन केला नाही तुम्हाला?
बरं मी कसं दिसतोय?
चांगलं दिसते.
बस इथंच हा, मी येतो चॉकलेट घेऊन तुला. हेलिकॉप्टर आहे.
ओ, येताना चॉकलेट आणा बरं का मला.
बरं बरं आणतो का बाई? काय किरकिर लावली पाठीमाग काय माहिती.
अरे आज काय काका लय भारी फोन आलं काय की?
सची है प्रिया. आता अगं तू अभ्यास करायला बस की.
ओ काका, कुठं चालला?
कुठं चाललो मी? चाललो घरी.
हं?
घरी चाललो घरी. आता काय तुझा विचार आहे?
एवढं काय खुशीत चालला कुठं?
एवढं काय खुशीत काय सांगायचं तुला आज ते सांग ना.
गर्लफ्रेंडला कॅडबरी देऊन आला वाटतं. द्या की मला आपण 10-5 वाले.
आता काय करायचं? तुला पण पाहिजे का आता?
द्या द्या.
अगं तिला दिली, जाऊ दे ना.
मला पण.
मला फक्त पंचायत आता. आता दोनच चॉकलेट आहेत.
मग
आता तुम्हा दोघींना दिल्यावर मग माझी बायको मला भांडेल की ग.
हा. हा, भांडू द्या, आम्हाला काय करत सांगताय?
तुम्ही सांगणार नाही ना?
नाही सांगत आम्ही काकीला.
काकीला सांगणार नाही ना गर्लफ्रेंडला चॉकलेट दिलं म्हणून?
हा, नाही सांगत.
नक्की ना?
हा, नाही सांगत.
हां मगच देतो, नाही तर मग देणार ना. ती पोरगं तिकडून बघायला लागले बघा अजून एक.
हा.
त्याला पण सांग, त्यातले तुमच्यातले थोडी थोडी त्याला पण द्या. ती पोरगं नाही तर माझ्या घरी जाऊन नाव सांगेल.
हा.
धर बरं.
अजून एक द्या की तिला.
हां दोघीला दिलं.
हा.
ए सची हे प्रिया, करा करा अभ्यास करा, चांगलं करा, शिकून मोठं व्हा बरं का. आणि असल्या गर्लफ्रेंडच्या नादी लागू नका. काय ए परदेसिया सच हे प्रिया.
हा.
तू काय लिहिलं बघू बरं?
घ्या घ्या बघा.
JAMB. लिहा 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 लिहा, चांगले लिहिताय, हुशार आहे की तुम्ही पुढे. काय एवढं घरी सांगू नको माझी, नाही तर माझी वाट लागाल. त्या पोराला पण थोडीशी द्या. पोरगं तिथं समोर बसलंय, काय ऐका जाय. चला ने तुम्ही बरं का, करा अभ्यास करा म्हणा.
हे सोमनाथ चॉकलेटच दिलं नाही.
अतुलला तरी मला चॉकलेट दिलं नाही मला. थांब, त्याला दाखवतो आता, थांब.
हे सोम, तुला चॉकलेट दिलं नाही.
हवा तुम्ही चॉकलेट. त्या अतुलला दाखवतो, त्याच्या घरी भांडणच लावतो मी.
हे सोम, तुला चॉकलेट दिलं नाही बघ.
थांब, आता त्याच्या घरी जाऊन वहिनीला सांगतो की त्यांनी गर्लफ्रेंडला चॉकलेट दिलं म्हणून.
थांब, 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 थांब.
आता थांबत नसतो मी.
तुझ्या प्रीतीचा हा विंचू मला चावला. ए बाबा.
ओ अतुल काका, थांबा की.
अरे बस बाबा तिकडे तू.
ओ आओ या की.
तुझ्या प्रीतीचा हा इंचू मला चावला, मागे बघ बघ बघून बघून माझ्याकडे लागली.
बाबू, आतल्या तर वरती गेला का घरी गेला?
आत्ताच गेलं गाणं म्हणून, हेंड्री मधनं गेलं म्हणून गेलं आत्ताच.
बरं बरं, घरीच गेले ना ते? वरती बघतो जातात घरी जाऊन, थांब.
एक पोरगी संध्याकाळी नाक्यावरती पाहिली होती, मनामध्ये बसली होती, मनामध्ये ती बसली होती.
झालंय काय?
मला होय?
होय.
मला कुठं काय होत आहे, मी आपलं सहज गाणं म्हणून थांबतो का.
पण आज एवढं खुश का?
खुश, आज खुश म्हणजे कॅडबरी आणायचं विसरलं म्हणून खुश झालोय.
होय.
हा.
कोथिंबीर आणता का?
कोथिंबीर पैसे नाही तर ग.
होय.
पैसे नाही तर 2 रुपये आहेत बघ माझ्याकडे, एवढंच फक्त.
गाणं का म्हणताय मग?
एवढं 2 रुपये राहिलं माझ्यापाशी. गाणं आहे, आज माझा मूड लयच वेगळा आहे ग.
कशामुळं? काय झालं? कोण भेटलं? कोणाला काय दिलं?
अगं ती कॅडबरी आणला होता मी, त्या दोन बारक्या बारक्या पुरी बसल्या होत्या तिथं, मग त्यांना दिल्या.
होय. मी बारकी नाही होय.
आणि तू काय बारकी आहे, तू म्हणले होते मला आण, पण मी विसरूनच गेलो.
त्यांचं कसं लक्षात राहील?
त्या दोघींना दिलं मी, बाकी कोणाला नाही दिलं वाटते.
होय. हेच खुश झालेलं दिसतंय. एक पोरगी दिसली म्हणून.
अगं ते बारक्या पोरींना दोन कॅडबरी दिल्या मी उगाच असंच तर.
आणि एवढं खुश नसता तुम्ही. असं एक पोरगी नाक्यावरती संध्याकाळी पाहिली होती.
अरे अगं काय तू पण मनामध्ये घेऊन बसती का?
होय.
अगं मी लटकट मुरगट चालली होती, चालली होती एक पोरगी. मला गाणं म्हणायला आवडतं ग.
कधीपासून?
आजपास ना.
होय.
काय?
आज त्या दोन पोरींना चॉकलेट कॅडबरी दिले त्यांनी, मला दिली नाही. अजून कुठल्या पण गर्लफ्रेंडला दिली असेल म्हणून तर आज एवढं खुश आहे.
Control.
बघायला पाहिजे.
Control.
दाल में कुछ काला है.
होय वा, तुम्ही काय एवढं विचारत पडले पण?
काय नाही ग, ती पोरग होतं तिथे एक, ती माझ्यासारखं डोक्यातच बसते.
कुठलं पोरगा? एवढ्या वेळ तर चांगला होता आणि आता मी विचार करायला लागल्यानंतर तुम्ही विचारत पडले.
ग काय नाही, ती पोरग आहे ना, ती पोरग मला नाही चांगलं वाटत ग. ती पोरग ना तिथं बसलं होतं त्या दोन पोरीच्या बाजूला, त्याने ऐकलं असेल तर मग येईल मला असं वाटतंय.
होय, कुठली पोरगी होती?
ती दोन बारक्या पोरी होत्या आणि तिथं होतं ती पोरग.
बर बर, कळेलच.
थांब बाबा, ती पोरग यायला नाही पाहिजे इकडं, नाही तर माझं चटणीच होती मग. सोम सोम त्या पोरींच्या बाजूला बसलो होतो, त्याला कॅडबरीच दिली नाही. लय मोठा लफडा झाला, कारण की मला माहिती आहे त्या पोरी कॅडबरीला हावरे असतात, त्यांनी दिलीच नसतील त्याला, चिडवलं असेल त्यांना, असं मला डाऊट वाटायला लागलं. तर माझं काय खरं नाही. बस देवाच्या कृपेने बाबा ही यायला नाही पाहिजे पोरगं इकडे घरी झालं.
ओ लय दमला असेल, जरा जरा पाणी बिणी प्या.
हो वहिनी, त्याला पाणी बिणी देऊ नका, इकडे या तुम्ही,
बस
आले आले हा आले.
आता माझं काही खरं नाही.
ए काय रे, काय झालं सोम?
इकडे इकडे या तुम्ही.
चल चल चल.
ही पोरग कशाला आलं काय माहिती, आता माझं काही खरं नाही. ही पोरग कशाला आलं काय माहिती घरी. सोम्या डोम्या आता आग लावायचं काम करतंय. याला याला पण एक पाच वेळी कॅडबरी दिली असती बरं झालं असतं. आता माझं काही खरं नाही.
त्याच्यामध्ये कोण इकडे येणार?
मी पाणी पण नाही पित आता. काय करू आता, कुठे फोन काही जागत नाही मला. बाथरूम मध्येच लपतो.
एवढं तिथून ओढत का आणलं रे मला? काय झालं,
तुम्हाला माहिती आहे का अतुल काय केलंय?
काय केलं सांग की.
सांगू का? त्यांनी ना एका पुरीला आणि दोन पुरीला चॉकलेट दिलं होतं, एक आणि दोन तिथल्या खालच्या पुरीला.
होय सोम, त्या दोन पोरी तर मला माहिती आहेत, पण ती तिसरी कोण आहे रे सटवी?
अतुल दादाची गर्लफ्रेंड आहे ती, गर्लफ्रेंड.
होय बर बर,
हा, मी तिथं ऐकलं सगळं, ती काय बोलत होती ती. दोन पुरीला कॅडबरी दिली आणि मला कॅडबरी दिली. बघा की, तुम्हाला दिली का कॅडबरी?
मला तर नाही दिले बाबा. ती कोण आहे ना तिसरी सटवी, तिला बघतेच, तिचा पण बायोडाटा सगळं काढते, काढू आपण. काय
वहिनी, मी आता तुम्हाला एवढं सांगितलं, मला एक कॅडबरी तर द्या की, त्या दोघींना दिल्या.
चल की तुला कॅडबरी देते.
चला.
काय हो, कुठे आहे, कुठे लपलाय तुम्ही?
काय काय दोन पोरीलाच कॅडबरी दिले.
बाहेर.
बाहेर कुठं काढते बाई, राहू दे घरात. फक्त बारक्या पोरीला कॅडबरी दिले.
होय, तिसरी तिसरी कोण होती?
हा, दोनच पोरीला दिले. तिसरी मला माझी मैत्रीण होती ती का, मला मारू नको.
कुठली मैत्रीण?
अगं माझी शाळेतली मैत्रीण आहे ग ती, नको मारू मग.
होय, मला कधी चॉकलेट दिलं नाही
तुला आणतो मी आज संध्याकाळी घेऊन येतो पगार झाल्यावर.
पगार झाल्यावर.
संपला.
तिला तिला आणताना कुठून आलं पैसे?
अगं ते होतं मला सरांनी नाश्त्याला पैसे दिलं होतं.
होय, म्हणजे ती जवळची आणि आम्ही लांबचे.
अगं ती जवळची नाही नाही ग, नाही.
होय होय.
देशाल का चॉकलेट दे पाहिजे.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि
आणि देशाल का परत चॉकलेट द्यायच्या वेळी चॉकलेट मुलींना?
कोणाला? मी नाही देणार बाबा, आता इथून पुढे मी नाही देणार आता.
मला देणार का?
हा.
मला.
तुला तर भेटलंय चॉकलेट बाबा, आता ग बस. आग लावूया, भज खाऊया. हस आता.
सर्वांना चॉकलेट डेच्या हार्दिक शुभेच्छा.
कसं हसा लागलं बा.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा.
लाईक, कमेंट करायला विसरू नका. आणि ते चॉकलेट इकडे द्या आता.
कोण तू?
<laughs> दे इकडे.
कोण तू?
आता ही चॉकलेट आहे. आता ह्याच्याकडून चॉकलेट घेतलं, ही चॉकलेट आम्ही सगळेजण वाटून खाणार आणि आमच्या चॉकलेट डे इथं संपतोय.
Bye.
Happy chocolate day, bye.
Happy chocolate day, bye bye. तुम्ही कोणाला देऊ नका, नाही तर तुमचं माझ्यासारखं व्हायचं बरं का. चालतंय, बाय बाय.